एस एन जी बीचे श्री हिरालाल मस्तिमल जैन ब्रदर तंत्रनिकेतन चांदवड बेचाळीस वर्षातील तांत्रिक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा आय सी टी ईकडून ग्रामीण भागातील सर्वोत्तम तंत्रनिकेतन पुरस्कार चालू शैक्षणिक वर्षात वीसपेक्षा जास्त पेट्यांना मान्यता इस्रो आय आय टी रुर्की व बॉश यांचे प्रशिक्षण केंद्र स्मार्ट क्लासरूम अत्याधुनिक लॅब मुलामुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेल व मेस चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट आमच्याकडे उपलब्ध कोर्स सिव्हि इंजिनिअरिंग कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी इलेक्ट्रिक्स अँड इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनियरिंग मेकॅनिकल इंजिनियरिंग इंटिरियर डिझाईन अँड डेकोरेशन ड्रेस डिझाईन अँड मॅन्युफॅक्चरिंग आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या गांधींच्या पोस्ट सोबत आहेत काँग्रेस आहेत आणि त्या त्यांनी काल एक ट्विट आणि एक मुलाखत केली गांधींनी की आता देखील राहुल गांधींना कोणतं सुयोग कोणाला भेटणं शक्य होत नाही ते भाजपच्या जवळ येत आहे ते मराठा त्यांच्या जवळ दिसत आहेत बऱ्याच दिवसापासून तर आगामी काळात ते आमच्या जवळच आहेत ते आमच्या जवळच आहेत चला। चला। मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या प्रदेश अध्यक्ष बावनकृष्ण साहेब चव्हाण साहेब यांनी आधी सांगितलेलं आहे की आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत निवडणुका समोर आहेत आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत वीस वर्षापासून माझी पालकमंत्री भावी पाळीत मंत्री कोण होणार याची उत्सुकता झाली आणि त्यात ते छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळ एंट्री झाली आपण निर्माण आपण वाट बघा वेट अँड वॉच नाही हा तो त्यांचा प्रश्न त्यांनी काय म्हणावं हो, काय म्हणू नये पण मला वाटतं अशा पद्धतीने बोलणं अशा पद्धतीने एवढं चारित्र्यावर कोणाचा आरोप करणं म्हणजे समोर दिसत आहे की त्यांनी कशा पद्धतीने चॅटिंग केलेलं आहे व्हिडिओ चॅटिंग केलेलं आहे कशी मागणी केलेली आहे पैशांची पैसे दिले नाही हुंडा दिला नाही किंवा नाही तर मग तुझ्या भावांना मी बघून घेईल त्यांना मी कॉलेज मध्ये जावं लागतं यावं लागतं म्हणजे अशा पद्धतीने इतकी दादागिरी करून हुंडा मागितला त्याचे पुरावे सगळे असताना आणि मग नंतर स्वतःच्या बचावासाठी निर्लज्ज पण आता कळस आहे मला वाटतं हा अशा पद्धती स्टेटमेंट करणं त्या वकिलाला थोडी लाज वाटली पाहिजे त्याच्या घरामध्ये या बहिणी मुली आहेत अवकाळी पाऊस राज्यामध्ये एकच बळी अवकाळी पाऊस प्रचंड प्रमाणात नुकसान झालं नाशिक जिल्ह्यात कांदा मोठे नुकसान झाले यावर अद्याप पंचनामे कुठे झाले नाही पण मान्सून पूर्व पाऊस आल्यामुळे तर सोळा दिवसांनी आधी पाऊस आला कोणाला कल्पना नव्हती म्हणजे अनेक ठिकाणी पण बघितलं असेल की विक्रमी पाऊस त्या ठिकाणी पडला आणि म्हणून नुकसान निश्चित झालेला आहे शहरांमध्ये झालेला आहे ग्रामीण भागात झालेलं आहे शेती झालं आहे घरांची पडझड झालेली आहे त्या संदर्भामध्ये सर्व पंचनामे करण्याचे आदेश मान्य मुख्यमंत्री महोदय महसूल मंत्री, हो मंत्री यांनी सर्व अधिकाऱ्यांना दिनाधिकरण दिलेले आहेत असं कोणी राहणार नाही की ज्याचं कांद्याचं नुकसान झालेलं आहे कुठे फळबागाचं नुकसान झालेलं आहे आणि त्याला मदत मिळत नाही सर्वांचं नुकसानीचे पंचनामे होऊन त्यांना नियमानुसार जे काही मदत आहे ती तात्काळ शासनाकडून मिळणार मला वाटतं अतिशय निर्लज्जपण आता कळस आहे मला असं वाटतं म्हणजे एका मुलीचा एवढा छळ झाला तिला एवढी मारठोक झाली तिच्या अंगावर एवढ्या तीस तीस खुणा आहेत आणि बिचारी त्यात ती गेली एवढा म्हणजे सगळ्यांच्या डोळ्यात पांढरणारा विषय असताना अशा पद्धतीने वकिलांनी तिच्या चारित्र्यावर बोलावं घाणेरडे आरोप करावे मला वाटतं यापेक्षा दुर्दैव वा असू शकत नाही असू शकत नाही मला वाटतं यांचं तर काय करावं कायद्याच्या चौकटी आहेत आम्ही मंत्री आम्हाला बोलता येत नाही पण अशा पद्धतीने आरोप करताना त्यांना थोडीफार लाज वाटली पाहिजे काल फड्यात मारण काडीने मारण हा काही गुन्हा नाही मला वाटतं त्यांनाही मुली असतील त्यांच्या मुली असतील आज पुण्य अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती देशभरामध्ये दे, राज्यभरामध्ये दे, आपण सगळे साजरे करत आहोत आणि त्या निमित्ताने आज जी की उपराजधानी अहिल्यादेवी होळकरांची या ठिकाणी आहे हा राजवाडा या ठिकाणी आहे हा रंगमहल म्हणून या ठिकाणी ओळखला जातो अतिशय सुंदर असा सुबक असा म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही इतकं सुंदर काम कोरीव काम अतिशय तीनशे वर्षापूर्वीच या ठिकाणी या राजवाड्यामध्ये आहे त्या रंगमहालामध्ये आहे आणि आज इथे येण्याचा योग आला अतिशय सुंदर कार्यक्रम नियोजन आमचे आमदार राहुल राहुलजी आहेर रासलीवाल कार्यक्रम कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं आणि आज राजघराण्यातले सर्व वंशज त्यांचे मग इंदोरचं राजघराणा असेल इथलं असेल ते सर्वजण आज मला वाटतं शंभर वर्षानंतर एकत्रित आलेलं आहे पहिल्यांदा या ठिकाणी आलेले आहेत तर त्याचा आम्हाला निश्चित या ठिकाणी आहे बोला मला वाटतं त्यासाठी पुरेसा निधीचा निधीची तरतूद सुद्धा आम्ही या ठिकाणी केलेली आहे काम सुद्धा सुरू आहे मी मान्य आमच्या आयरसाहेबांना आमदार विचारलं मधल्या काळामध्ये जो कॉन्ट्रॅक्टर होता तो क्वालिटीचं काम करत होता त्यावर थोडा वाद झाला आणि त्यामुळे ते काम थांबवलेलं आहे पण निश्चित यात जतन केलं जाईल संवर्धन केलं जाईल आणि इथे निधी कुठल्या कमी पडणार नाही कारण असे वास्तू पुन्हा उभ्या राहणार नाहीत हे आमचं खरं म्हणजे महाराष्ट्राचा वैभव आहे एवढा मोठा राजमहल इथे एवढा मोठा राजवाडा आणि इतकं सुंदर असं काम इथली बारो असेल इथला जो सभागृह आहे त्यांचं त्यावेळेला त्या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी बसून या ठिकाणी त्या निर्णय देत होत्या मला वाटतं सगळं बघण्यासारखं आहे दुष्ट लागावी असंच काम आहे निश्चित त्याचं जतन आम्ही त्या ठिकाणी करू त्याला कुठलाही निधी कमी पडणार नाही या उपरही इथे ही उपराजधानी आहे परिवाराची म्हणून या ठिकाणी पुतळा देवींचा हा चांदवड मध्ये असला पाहिजे अशी मागणी आमदार मोदयांची सर्व कार्यकर्त्यांची आहे आम्ही एका वर्षामध्ये या ठिकाणी पुतळा देवींचा या ठिकाणी उभा करतो या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा सा दातांचा सा दवाखाना व मुखरोगावरील उपचार व निधनाचे एकमेव ठिकाण रूट कॅनॉल डिजिटल एक्स रे स्माइलिंग डिझायनिंग वेडेवाकडे दात सरळ करणे मशीनद्वारे दात साफ करणे लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार आधुनिक सुविधा उपलब्ध आजच भेट द्या गाळा नंबर एक्केचाळीस आंबेडकर शॉपिंग सेंटर विंचूर रोड शिवसृष्टीजवळ येवला